नमस्कार. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, आपण जीवनात किती वेळा संकटांना सामोरं गेलो आहोत. अनेकदा आपण अपयश देखील पाहिलं आहेत. अनेक मोठमोठी संकटं आपल्यासमोर देखील आली होती. कधी कधी वाटतं आपल्याला यश का मिळत नाही, पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराज म्हणतात, प्रत्येक संकट म्हणजे तुझ्यासाठी नवी संधी आहे. तुझी ताकद, तुझी परीक्षा बघण्यासाठी ही संकट येत असतात. स्वामी समर्थ आपल्याला नेहमी शिकवतात की आयुष्यामध्ये कधीच आपल्याला प्रयत्न थांबवायचे नाही. संकटे येतील जातील, परंतु आपलं मनोबल मजबूत ठेवण्यासाठी नेहमी स्वामी सेवा करत राहायचं. तुम्ही मेहनत करा, परिणाम लगेच दिसणार नाही, पण तुम्ही जर सातत्याने प्रयत्न करत राहिले तर तुम्हाला त्याचं फळ एक दिवस नक्की मिळेल. आज प्रयत्न केले म्हणजे लगेच आजच सर्व काही मिळेल असं कधीच मनामध्ये आणू नका, कारण जेव्हा माणूस निरंतर प्रयत्न करतो तेव्हा कुठेतरी जाऊन त्याला यश मिळत असतं. अपयश आलं म्हणजे रडत बसण्याऐवजी नवीन मार्ग शोधायचा, मेहनत करायची, पण त्यासोबतच परमेश्वरावर देखील एक श्रद्धा ठेवायची. एका वेळेस एक शेतकरी श्री स्वामी समर्थांच्या चरणी आला होता. त्याचं शेत दुष्काळाने उद्ध्वस्त झालं होतं. त्याला वाटलं की आता त्याचं आयुष्य संपून गेलं, पण स्वामी म्हणाले, तू मेहनत कर, पाऊस पडेल, तुझं शेत फुलून येईल. तेव्हा नक्कीच त्याचं शेत फुलून आलं आणि त्याचा स्वामी समर्थांवरती विश्वास बसला. तो शेतकरी मेहनत करत राहिला, त्यामुळे तो पुन्हा शेतीमध्ये सक्सेस ठरला. आपणही तसंच करायचं आहे, नेहमी प्रयत्न करायचे आहे, प्रयत्न थांबवायचे नाही, कारण स्वामींचे आशीर्वाद आपल्यासोबत आहे. मित्रांनो, आपण स्वामी समर्थांकडून एक गोष्ट शिकायची की कधी कोणाचं वाईट करायचं नाही. कितीही आपल्यावर संकट आलं तरी आपण कधीच कधीच झुकायचं नाही. कितीही संकट येऊ द्या, थांबायचं नाही, प्रवास सुरू ठेवायचा. कारण जेव्हा आपण प्रवास सुरू ठेवतो तेव्हा आपल्याला नक्कीच काहीतरी चांगलं पुढे मिळणार आहे याची खात्री असते. एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. एका गावामध्ये विजय नावाचा माणूस राहत होता. खूप प्रामाणिक आणि मेहनती मुलगा होता. विजयने अनेक ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केला होता, परंतु त्याला हवी तशी संधी मिळत नव्हती. त्याच्या कुटुंबाचा खर्च भागवणं कठीण झालं होतं. त्याच्या अंगावरती कर्ज देखील होतं. तो तणावाखाली होता. एका मित्राने त्याला स्वामी समर्थ महाराजांची महती समजावून सांगितली. विजयने प्रथम ते हसण्यावर घेतलं, पण त्याला काही पर्याय दिसत नव्हता. तो स्वामींच्या मंदिरात गेला आणि हळूहळू त्याचा त्यांच्यावर विश्वास बसला. स्वामींच्या चरणी बसून तो मनात म्हणाला, स्वामी, माझ्या आयुष्यातला हा आर्थिक ताण सोडवण्यासाठी मला मार्ग दाखवा. त्या रात्री विजयला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ महाराज त्याला म्हणाले, तू चिंता करू नकोस, उद्यापासून एका नवीन मार्गाने सुरुवात कर. तू तुझ्या कलेला व्यवसायात बदलून पहा. विजयने हे स्वप्न गांभीर्याने घेतलं. तो उत्तम मातीच्या मूर्ती बनवायचा, पण त्याला कधीच वाटलंच नव्हतं की हा व्यवसाय आपण करू शकतो. त्याने स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवून मूर्ती बनवायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी त्याने काही मूर्ती बाजारात नेल्या, पण सुरुवातीला विक्री फारशी झाली नाही. तरी तो निराश न होता प्रयत्न करत राहिला. हळूहळू त्याच्या मूर्तींची मागणी वाढली. एका मोठ्या व्यावसायिकाने त्याला कामाला ओळख दिली आणि त्याला फार मोठ्या प्रमाणावर ऑर्डर मिळाल्या. एका वर्षात विजयने आपलं कर्ज फेडलं. त्याचा व्यवसाय आता चांगल्या उंचीवर पोचला होता. विजय म्हणाला, हे सगळं स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळेच शक्य झालं. त्यांनी मला मार्ग दाखवला आणि मी फक्त त्यावर चाललो. आपल्यासाठी ही एक शिकवण आहे. कसं विजयने स्वामींवर विश्वास ठेवून आपला व्यवसाय सुरू केला, कशाप्रकारे त्याचं कर्ज फेडलं, कशाप्रकारे एका शेतकऱ्याने स्वामींवर विश्वास ठेवला आणि त्याचा दुष्काळ मिटला, त्याच्या शेतामध्ये पाऊस पडला आणि त्याची शेतजमीन पुन्हा फुलली, त्याला त्यातून उत्पन्न मिळालं. म्हणजे हे सर्व चमत्कार होतात, परंतु त्याला आपल्या प्रयत्नांची जोड असायला हवी. फक्त फक्त घरामध्ये बसून आणि काही न करता चमत्कार होणार असं कधीच मनामध्ये ठेवू नका. तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करावेच लागतील, तेव्हा कुठेतरी जाऊन स्वामींचे चमत्कार आपल्यावरती होतील. स्वामी समर्थ आपल्याला सांगतात की चिंता न करता विश्वास ठेवायचा. समस्या कितीही मोठी असली तरी श्री स्वामी समर्थांवर जर आपण विश्वास ठेवला तर ती चिंता दूर होईल. स्वतःच्या कौशल्यावर विश्वास ठेवायचा. स्वामींच्या मार्गदर्शनाने आपल्याला नेहमी नवनवीन उपाय सापडतात. प्रयत्न कधीच थांबवायचे नाही, कारण यश आपल्याला मिळणारच आहे, म्हणून प्रयत्न करत राहायचे. आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.